सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी आजचा दिवस दुखद असून बातमीने सर्वत्र शोककळा पसरली आहे अशी भावना आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केली या दुखद घटनेने आपण अंतर्मुख झाल्याचे सांगत त्यांनी अजितदादांच्या सामाजिक व राजकीय योगदानाला उजाळा दिला त्यांच्या जाण्याने राज्याचे मोठे नुकसान झाले असून ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे असेही गायकवाड यांनी सांगितले महाराष्ट्राकरता आजचा हा काळा दिवस आहे महाराष्ट्रातल्या सामाजिक आणि राजकीय क्षितिजावर चमकणारा हा एक अनमोल तारा आज या ठिकाणी काळाच्या पडद्या निघून गेलेला आहे खरं तर अजितदादासारखा निर्भीड प्रशासनावर पकड असणारा आणि हसतमुख चेहरा आणि कधीही कोणाला अनु न धोका देणारा प्रशासनामध्ये दे जागरूकपणे काम करणारा अतिशय प्रभावीपणे काम सकाळी त्यांचं दिनचर्या सकाळी पाच वाजेहून सुरू व्हायची आणि रात्री कधी त्याचा वेळ नसायचा आणि त्यांच्या अनेक त्यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळाली त्यांच्यासोबत प्रवासाची संधी मिळाली अनेक बैठकांमध्ये अधिवेशनामध्ये तर मला वाटतं की अजितदादांची ही उणीव येणाऱ्या काळात कधीच भरू शकणार नाही अजितदादासारखा नेता पुन्हा या महाराष्ट्रात देखील येणार नाही खूप मोठं नुकसान या राज्याचं कार्यकर्त्यांचं या ठिकाणी झालं कार्यकर्त्यांच्या डोक्यावरचं राजकीय क्षेत्र का या ठिकाणी हिरवून घेतलं आणि म्हणून सगळ्यांकरता आजचा दिवस दुर्दैवी दिवस आहे आणि मला बा आम्हाला सगळ्या आम्ही सगळे लोक आज या घटनेवर शॉकिंगमध्ये आहोत तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा